नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. परवा बारामतीमध्ये जे झालं, जो नमो मेळावा झाला, त्यामध्ये सगळ्यांनी मिरवून घेतलं आणि सगळ्यात दुर्लक्षित होते ते sharad pawar. आज एकेकाळी पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये असलेला माणूस इतका दुर्लक्षित व्हावा, अशी त्याची अवस्था व्हावी हे बघवत नव्हतं. एकनाथ शिंदे, देवेंद्र भाऊ फडणवीस किंवा अजितदादा, इव्हन सुप्रिया सुळे, सगळ्यांचा स्टेजमध्ये कसा मोकळा ढाकळा वावर होता, पण sharad pawar एका ठिकाणी खिन्नपणे बसलेले दिसले. ही पार्श्वभूमी. आता थोडंसं अजून एक पार्श्वभूमी सांगतो की सासवड मतदारसंघातील जनता पक्षाचे उमेदवार दादा जाधवराव यांच्या विरोधात एकदा प्रचार करताना sharad pawar म्हणाले होते की म्हातारा बैल हा जेव्हा बिनकामाचा होतो त्यावेळी त्याला कसायाकडे न्यायचं असतं. त्यावेळी दादा जाधवरावांचं वय होतं अवघं एकोणसत्तर, म्हणजे पवार साहेबांचं आहे चौऱ्याऐंशी, म्हणून अवघं म्हटलं. तर ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे निसर्गाचा मूड म्हाताऱ्या बैलाचा सूड. निसर्गाचा मूड म्हाताऱ्या बैलाचा सूड. सगळं काही सुरळीत होतं, बदलला निसर्गाचा मूड. राजकारणच म्हणा, घेतला म्हाताऱ्या बैलाचा सूड. वय आवाक्याबाहेर गेलंय, डोळ्यांनी बघावं लागतंय. हक्काचं घरचं माणूस सुद्धा तुसड्यागत वागतंय. जाधवरावचा उल्लेख म्हातारा बैल असा केला होता. सत्तरीत आला कसायाकडं न्या सल्ला दिला होता. नियतीनं सूड घेतला, थेट पुतण्यानं चौऱ्याऐंशी वय काढलं. काका रिटायर्ड व्हा, नाटकाचं तिकीटच फाडलं. उदाहरण बैलाचं, नियतीनं फारच मनावर घेतलं. पक्ष गेला, चिन्ह गेलं, चांगलंच जीवावर बेतलं. राजकारण पेटेना, जातीयवादाचं कोंबडं मागतंय. राजकारण पेटेना, जातीयवादाचं कोंबडं मागतंय. देवाज्ञा नसली तरी सागरवर भेटावं लागतंय. तर मंडळी, ही होती आजची vatratika.
नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल भरभरून धन्यवाद.